कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा तालुक्याला पावसाने झोडपले, तहसील कार्यालय झाले जलमय, तर ढोरजे पूल पुन्हा बंद. मंत्री आदिती तटकरे यांनी घेतली घटनेची तात्काळ दखल. म्हसळा तालुक्यात सतत पडत असणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून काही गावांमध्ये नुकसान झाल्याची घटना घडली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये काही तास मुसळधार पाऊस पडणार असल्याची सूचना हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. त्यातच म्हसळा तालुक्यात 2 दिवसांपासून सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पांगलोली येथील एका घराचे नुकसान झाले असून लेप गौळवाडी येथे एका घराची संरक्षण भिंत कोसळल्याची घटना घडली आहे. तालुक्यातील ढोरजे पूल हा पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याने तेथील ढोरजे, कुडतुडी, गौळवाडी व देवघर कोणकडे जाणारा रस्ता बंद झाला आहे. म्हसळा शहरात देखील पावसाने थैमान घातलं असून शहरातील मुख्य रस्ता, दिघी रोड परिसर व तहसील कार्यालय देखील जलभरावामुळे पाण्याखाली गेल्याचे पाहावयास मिळाले. म्हसळा तालुक्यातील सर्व घटनांची माहिती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना मिळताच त्यांनी तात्काळ दखल घेत तहसील प्रशासनाला पंचनामे करण्याचे सूचना केल्या. केके न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
पांगोळीमधल्या परिस्थितीबद्दल तहसीलदार आणि प्रांतांसोबत बोलणं झालेलं आहे. ज्या घराची मागची पडवीची भिंत पडलेली आहे, त्या धनसेंच्या सुद्धा इथला पंचनामा करण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आणखीन कुठल्याही गावामध्ये अशा पद्धतीचं काही पाण्याची परिस्थिती किंवा अशा पद्धतीची काही घटना असेल तर आपण ग्रुपवर माहिती देताच स्थानिक प्रशासनाला कळवलं जाईल.